सखींनो, पावसाळा सुरू होताच तुम्हालाही माझ्यासारखं असं चमचमीत आणि गरमागरम खायची इच्छा होते का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आणि आज आपण तडक्याच्या चकोल्या बनवल्यात, तर रेसिपी बघूया. त्याआधी सखीस किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि इथे मी घेतलेली आहे मूग आणि तुरीची डाळ. ही स्वच्छ धुवून कुकरला आपल्याला जवळपास दोन ते तीन शिट्ट्या ह्याच्या काढून घ्यायच्यात. वाटलं तर तुम्ही फक्त तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. इथे मी पीठ अर्धा तास आधीच मळून ठेवलं होतं. थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला चपातीपेक्षा, आणि चपातीपेक्षा मीठसुद्धा थोडंसं जास्त वापरायचं आहे, थोडीशी हळद वापरायची आणि थोडंसं तेलसुद्धा यामध्ये भिजवतानाच वापरायचं आहे. त्याने काय होईल, आपल्या चकोल्या मऊसूत होतील. आणि आता आपल्याला बघू शकता पीठ छान मुरल्यामुळे अजिबात पाटाला ते चिटकत नाही. थोडंसं मी तेल लावलेलं आहे पाटाला आणि आपल्याला मस्तपैकी अशी चपाती लाटून घ्यायची. आणि चपाती लाटून झालीच आहे आता जवळपास तुम्ही बघू शकता. आणि मी इथं छोट्या आकाराची गोल आकाराची अशी एक वाटी घेतली आहे. तर मला बास्केट टाईप किंवा ते फ्लॉवर्स टाईप अशा चकोल्या बनवायच्या होत्या, तर त्यामुळे मी ह्या वाटीचा वापर केला आहे. तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीच्या चकोल्या बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता, कारण खूप साऱ्या प्रकारच्या चकोल्या बनव बनवल्या जातात. तर तुमच्याकडे ह्याला नेमकं काय म्हणतात, चकोल्या, वरणातले फळं किंवा अजून भरपूर सारे नावं ह्याला आहेत. आणि बघू शकता आता ह्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे याच्यासाठी, कारण की त्या आपण बनवल्यानंतर आतल्या आत चिपकू नये आणि त्याचा आकार बदलू नये म्हणून आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्या चारही कडा अशा एकमेकांना आपल्याला पॅक करायच्यात किंवा चिपकवायच्यात आणि असं आपल्याला छानपैकी मस्त त्याचं बास्केट तयार करायचं आहे. आणि याची अजून एक मजेदार गोष्ट सांगते सखीनो, जेव्हा ह्याचे चारही होल आपण मोकळे ठेवतो ना, तर ह्यामध्ये मस्तपैकी डाळ किंवा वरण आहे ना ते जाऊन बसतं आणि खाताने मस्तपैकी ह्या चकोल्या रसरशीत लागतात. आणि एक वेळा नक्की ह्या पद्धतीने तुम्ही चकोल्या करून बघा. आणि तडका तर एकदा द्याच तुम्ही, आणि तडक्याच्या स्पेशल आज आपण चकोल्या बनवतो आहोत. आणि ह्या प्रकारे मी सगळे जे बास्केट आहे ना तर ते तयार करून घेतलेत, तुम्ही बघू शकता. आणि सर्व जे बास्केट आपण तयार करून घेतल्यानंतर असला भारी शेप होतो ना त्याचा, तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत की नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे सखींनो, इथं बघू शकता तुम्ही आपली डाळ जी आहे ना तीसुद्धा शिजून रेडी आहे. आणि ह्याला आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या मदतीने थोडंसं असं मिक्स करायचं आहे. आपल्याला रवीने अजिबात त्याला घोटायचं नाही आहे, कारण की डाळ खूप छान शिजली गेली आहे, पण मुगाची डाळ थोडीशी चिकट असते. मुगाची डाळसुद्धा आपण ॲड केली आहे, त्यामुळे थोडंसं घोटायचं आहे. फोडणीमध्ये इथे जिरे मोहरी टाकले आणि लसूण कट करून टाकले, चेचून किंवा त्याची पेस्ट घालू नका, त्याने चव थोडीशी बिघडू शकते. आणि ह्यामध्ये कढीपत्ता घातला आहे आणि हळदसुद्धा आपण फोडणीसाठी ह्याच्यासाठी टाकली आहे, कारण की आपण वरणात शिजताना हळद टाकलेली नव्हती आणि फोडणीमध्ये त्याची टेस्ट अजून वाढते. आणि पाणी तुमच्या आवडीनुसार टाका, मी ह्यामध्ये थोडंसं पाणी जास्तच ठेवते, कारण की मला पर्सनली ते जे वरण आहे ते चकोल्यांसोबत चमच्याने खायला आवडतं, म्हणून थोडंसं मी हे पातळच ठेवते, लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही. आता वरणाला थोडंसं उकळी आली आहे, तर त्यामध्ये आपल्याला सर्व चकोल्या अशा सोडून घ्यायच्या आहेत, बघू शकता. आणि दहा मिनिट शिजवून घ्यायचे.
गॅस कमीच होता पण मी ह्याच्यावर आहे ना अर्धवट झाकण ठेवलं होतं, पण ह्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे थोडंसं ते उतू गेलं होतं किंवा वरती गेलं होतं. मी लगेच गॅस बंद केला आणि ह्या प्रकारे बघू शकता चकोल्या किती छान शिजून रेडी आहेत. वरण पण पाहिजे तसं एकदम परफेक्ट टेक्स्चर झालं आहे त्याचं आणि आपल्या चकोल्यांचा आकारसुद्धा बिलकुल बदललेला नाही. बघू शकता ह्यावर थोडासा कोथिंबीर घालूया आणि आता आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर तडक्यासाठी मी ते तूप वापरले, जेवढं आपण तूप वरती घेणार आहे तेवढं मी सगळं ह्यातच तूप टाकलं आहे, कारण की तडक्यामध्ये ते खूप छान लागतं. तसंही आपण चकोल्यावरती तूप घेतोच. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप टेस्ट वाढते त्याची. ह्यामध्ये टाकल्यात पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन सुकलेल्या मिरच्या, एक हिरवी मिरची, मिरचीचं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता आणि पाच सहा कढीपत्त्याचे पानंसुद्धा घातले. तर एवढंच बस आहे तडक्यासाठी. मस्त सनसन तडका आपल्याला ह्याच्यावर टाकायचा आहे. तडका आवडला नसेल तर आवडत नसेल तर टाकू नका, तशाही चकोल्या खूप टेस्टी लागतात. ह्याच्यासोबत बघू शकता मी खायला मस्तपैकी लोणचं, चटण्या आणि पापडसुद्धा घेतला होता. अजून पावसाळ्याच्या दिवसात या थंड वातावरणात खायला काय पाहिजे सखींनो सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळा नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल आणि व्हिडिओला लाईक करून जावा आणि एक वेळा ही रेसिपी नक्की ट्राय करा तुमच्या घरी आणि तुम्हाला खूप आवडेल.
सबस्क्राईब करून जा.
माझ्या माहीने माझी थोडीशी कॉपी केली आहे तर तिच्यासाठी तरी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.